पलीकडे फिल्डिंग लावणारी, फिल्डिंग लावणारी थोडं थोडं मागे सराव. सुटला दोन, सुटला आणि दोन मध्ये तीन गाड्या, तीन गाड्यांमध्ये सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी लढत पाहायला मिळते. आड्याल्या कडेला निरगुडीकर पळतात, पड्याल्या कडेला फिनिक्स सिटीकर पळतात, त्याच्या पड्याला तिकडं मोरगावकर पळतात. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी पड्याला गाडी पळते राणाने भोळा शंकर. अतिशय सुंदर आणि संतोष निर्वाद वर्चस्व.
चालतोय पट्टीच्या पुढे पाहिजे, कमी खर्च पाहिजे नाही पाहिजे.
घ्या पंच निकाल. गट क्रमांक 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पलीकडे मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाळकर दरेवाडी, काव्या राहुल शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या संतूचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी सिया समीर वाडकर दरेवाडी, आजी शेठ जगदाळे मोरगाव यांच्या ठिकाणी भोळा शंकर पालांच्या जोडीला काकासाहेब कटके राणा ग्रुप देवरी नागुडावर येवलेवाडी आणि विजयभाऊ मधले फलटणकरांचा राणा पाला. सुंदर गाडी आणली संपूर्ण गाडी या ठिकाणी सेवेला पात्र. 3 सुटण्यासाठी सज्ज. घ्या 3 लावून घ्या. सुंदर असं पारदर्शक पुणे जिल्हा केसरी मैदान आणि या मैदानातील 3 सुटण्यासाठी सज्ज. 3 सोडायचं.